मित्रांनो, खूप कर्ज झालंय का? तुम्ही कर्जामध्ये डुबलेत का? आणि तुम्हाला कोणीतरी जे काही पैसे दिलेले आहेत उधार ते तुम्हाला मागतंय का? तर अशा एक नाही एक अडचणी एकामागून एकामागून येत असतात. ठीक आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. मी असं म्हणत नाही की माझ्या आयुष्यात नाही आहे, तुमच्या आयुष्यात आहे. माझ्या आयुष्यात होत्या त्या मी गायब केल्या. आता तुमच्या आयुष्यातलं काय करायचं आहे ते तुम्ही ठरवा. तर मी तुमच्यासाठी असे काही मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन आलेले आहे की तो तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि एकदम साध्या सिंपल सोप्या पद्धतीने तुम्हाला आवडणार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे घडणार घडतंय, घडणार नाही घडतंय, तर त्याच्यापासून कुठेतरी स्वतःला मुक्त करा. तर आजचा आपला विषय आहे की आपल्याला कुठेतरी हे जे कर्जाचं व्यसन आहे त्याच्यातून आपल्याला मुक्त करायचं कायमचं, आपल्याला त्याच्यामध्ये राहायचं नाही. ते जे विष आहे, जे कर्जाचं जे विष आहे त्याचं आपल्याला अमृतात रूपांतर करायचे. म्हणजे काय होईल, ते त्याने आपल्याला कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये बदल होईल, आपलं आयुष्य घडेल, आपलं जीवन घडेल, असंच काहीतरी करायचं आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की जर सपोज आपला काही बिझनेस असेल तर तो बिझनेस आपण मार्केटमध्ये कसा घेऊन जावा, मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर त्याचा आपल्याला कसा फायदा होईल, आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जावं आणि आपली ओळख कशी निर्माण करायची हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे. आणि आत्ताही तुम्हाला एक आठवण करून देण्यासाठी सांगितलं सांगत आहे की मित्रांनो, जर आपण जर आपल्याला सोशल मीडियाचं थोडंफार जरी नॉलेज असेल तर त्या सोशल मीडियामध्ये जर आपण डोकं घातलं, आता आपलं प्रोडक्ट असेल तर आपण प्रोडक्ट सेल केलं, आपण जर काही थेरपिस्ट असेल तर तुम्ही थेरपिस्ट पण तुम्ही online marketing करू शकता. प्लस जर तुम्ही आता मी प परवा कालच एक व्हिडिओ टाकला ज्वेलरीचा, आता सणांचे मोसम आहे, ज्वेलरी, साडी, टिकली, बांगडी किंवा आपले ड्रेस, हे किती सगळे प्रोडक्ट आहे की ते जेणेकरून आपण अतिशय सोप्या सुंदर पद्धतीने online ऑल महाराष्ट्र ऑल इंडियामध्ये सेल करू शकतो आणि खूप चांगले पैसे कमवू शकतो. जर तुम्ही एक चांगले ट्रेनर आहात, तुम्हाला टीचिंग येत असेल, तुम्हाला कुठला तरी कोर्स असं केलेला असेल, तुम्ही जे इंग्लिश स्पीकिंग म्हणा किंवा मॅथ्स म्हणा किंवा सायन्स म्हणा, मराठी म्हणा, हिंदी म्हणा, तुम्हाला जी लँग्वेज चांगली येते ना त्या लँग्वेजचे छोटे छोटे कोर्स घ्या, तुम्ही ऑनलाईन घ्या. तुम्हाला कुठेही भांडवलाची गरज नाही, कुणाच्या घरी जाऊन ते ते त्यांना पैसे मागण्याची गरज नाही. तो एक आपला चांगला पार्ट आहे जो की जेणेकरून आपण लोकांपर्यंत जाऊन ओळख निर्माण करू. जर तुम्हाला कुकिंगमध्ये आवड असेल तर तुम्ही फूडचं चालू करा आणि फूडचं करणं पण खूप सोपं आहे, त्याच्यामध्ये खूप आपल्याला चांगलं बेनिफिट मिळतं आणि त्याचा कुठेतरी आपण चांगल्या पद्धतीने वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये त्याचा बदल घडवूया.
तर अशा पद्धतीने जर आपण ज्या बिझनेस आहे, रिअल इस्टेट असो, प्रॉपर्टी असो किंवा जे काही प्रोडक्ट सेलिंग असो, कुठलंही काम असू द्या, अगदी तुम्हाला असं वाटत असेल की आपण दुसरीकडे कुठेतरी जॉबला जावं, कोणाच्या तरी ऑफिसमध्ये जावं आणि मग आपल्या घरच्यांनी सांगावं की ते ऑफिसला गेलेले आहेत, तर हे बघा, हे कुठेतरी मला तरी नाही पटत आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला पण नाही पटावं, कारण आपण दुसऱ्यांना कमवून देऊन त्यांचा गुलाम बनण्यापेक्षा आपण स्वतःचे गुलाम स्वतः बनावं, स्वतःच्या मनाचं मालक बनावं. आता बघा माझं कसं आहे, मला जर वाटलं तर मी करेल काम, नाही वाटलं तर राहिलं, आपली इन्कम चालूच राहते ना. कारण का जे लोक माझ्याकडे डिजिटल मार्केटिंग करतात, ठीक आहे, त्या डिजिटल मार्केटिंगचा सर्व्हिस चार्ज मला मिळतो. आता सर्व्हिस चार्जची पद्धत अशी आहे की दर महिन्याला त्यांना सर्व्हिस चार्ज भरावा लागतो आणि इंस्टाग्राम फेसबुकचे अलग असतात. आता एकदा काय ॲडव्हर्टाईज व्यवस्थित चालली, त्यांना कस्टमर आले तर ते मला सोडून कशाला जातील, मला ते सांगा दुसऱ्या डिजिटलवाल्यांकडे. तर मग ते तर माझे कस्टमर फिक्सच झाले. जर मी आज नाही काम केलं तर काहीच हरकत नाही, मला तिथून पैसे येतातच आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करायचं आहे आणि स्वतःचा बिझनेस कुठेतरी वाढून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचं जे काही भविष्य आहे ते बदलायचं आहे. आणि जो काही कर्जाचा जो काही हा जो कर्जाचा किडा आहे, जो विष आहे, त्याच्यामधून त्याला कुठेतरी आपल्याला मुक्त करायचं आणि त्याचा अमृतात रूपांतर करायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी चांगली मेहनत करावी लागेल, कुठेतरी मार्केट यावं लागेल, कुठेतरी चांगला हे काही फ्रॉडपणा आहे, फ्रॉडपणापासून वाचवावं लागेल आणि आपल्याला पैशाची सेविंग करून कुठेतरी ना कुठे आपल्याला आपलं जे काय लाईफ आहे, आपलं आयुष्य आहे ते घडवलं पाहिजे मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात बेस्ट आहे की जो सोशल मीडियाचा पार्ट. तुम्ही कुणाचंही उदाहरण घ्या, पक्षी असो, प्राणी असो किंवा आपल्यासारखा माणूस असो, प्रत्येकाला जीवनाची, जगण्याची आणि जीवनावश्यक वस्तूंची गरज असते. मग त्या गरजा पूर्ण करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पैसा लागतो. आता पैसा असतो तर काय, तो एक कागदाचा तुकडा, पण त्या कागदाच्या तुकड्यासाठी माणसाला किती धावपळ करावं लागते. कोण देतो ते फुकट, मला सांगा बरं? कोणच देत नाहीये, काहीच पडलेलं नाहीये कोणाला. काय गरज पडली कोणाला पैसे द्यायचे आणि घ्यायची? तर त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा काहीच गरज नाहीये की कोणाच्या जाऊन पाया पडायची किंवा कोणाकडे भीक मागायची. असेल ना आपल्याकडे, पटकन जाऊन आपण खर्च करू शकतो. मित्राला फोन करा, मैत्रिणीला फोन करा, काय नाही कोण नाही, मित्र आणि मैत्रिणी कोणच कोणाचं नसतं, वेळेपुरतं. त्यांना गरज पडली की ज्या वेळेस आपण त्यांच्या कामी उभे राहतो, पण आपल्याला गरज पडली ना तर आपल्या कामी कोणी उभं राहत नाही. ही एक वेळची माझी परिस्थिती होती, ती तर मी आज बदललीच आहे, पूर्णपणे बदलली आहे, एकशे एक टक्के माझी परिस्थिती बदललेली आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने आपली परिस्थिती बदलावी. खरं म्हटलं तर ज्या भगिनी आहेत त्यांनी तर नक्कीच बदलावी.
कारण कसं की त्यांना खूप गरज असते ह्या सगळ्या गोष्टीची की मनासारखं जगणं, मनासारखं राहणं, मनासारखं फिरणं. प्रत्येकाची इच्छा आकांक्षा असते, एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करत आपण आपलं पूर्ण केलं पाहिजे. त्या इच्छा मारण्यासाठी आपण जीवन नाही जगत आहोत, त्या इच्छा प्रकट करण्यासाठी आपण जीवन जगत आहे आणि त्या प्रकट करणं हे फक्त आणि फक्त आपल्या हातामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक मोटिवेशनल व्हिडिओमध्ये असते की तुम्ही अशी लाईफ जगा की समोरच्यानी आपल्याकडे असं म्हणजे कुठेतरी नावं ठेवून बघण्यापेक्षा अरे यार साईटला व्हा, मॅडम आले, सर आले. तर अशी प्रत्येकाची गोष्ट असावी. प्रत्येकाचं जे काही करण्याचं काम करण्याचं जे ध्येय आहे असं असावं. तर मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला सोशल मीडिया हा पार्ट एकमेव पार्ट आहे आणि त्याच्यावरती येऊन तुम्ही कुठेतरी स्वतःला सिद्ध करा, प्रसिद्ध करा, लोकांपर्यंत घेऊन जा. मी कळकळीची विनंती करते की तुम्ही digital marketing course joining करा. बाहेरपेक्षा आपल्याकडे खूप कमी खर्चामध्ये तो उपलब्ध आहे. अतिशय कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं हेही आपलं काम आहे आणि त्याच्यामधून चांगला पैसा कमावणं हेच आपलं ध्येय उद्देश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर सोशल मीडियावरती कोर्स जॉईनिंग करायचा असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जी काही तुमच्या बिझनेसची माहिती हवी ती माहिती तुम्ही मिळवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.